सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सीपी मुंबई पोलीस भरतीची सुरुवात दिनांक 18 जुलैपासून होणार आहे असं ऑफिशियल अनाउन्समेंट परिपत्रक आलेलं आहे. त्याच्यावरती आज सकाळी सगळी इन्फॉर्मेशन जे परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकाचं संपूर्ण विश्लेषण आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं. जर कोणी बघायला नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी ते दिलेलं आहे आयकॉनमध्ये, त्या आयकॉनवरती क्लिक करा आणि मग तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये दिलेला आहे की हॉल तिकीट मुंबईचे कधीपर्यंत येऊ शकतात, त्याच्यावरती पण व्हिडिओ दिलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ शेवटी आयकॉनमध्ये असेल, तुम्हाला दोन्ही सुद्धा व्हिडिओ बघायचा आहे. सुरुवातीला एक अनाउन्समेंट करतोय की मीरा भाईंदर येथे आपला जो कुणाल मोरे विद्यार्थी होता त्याची निवड झालेली आहे पोलीस शिपाईपदी. शेवटी फायनली तो वर्दीवरती आलेला आहे. त्या दिवसांसाठीच हा अट्टहास, हा प्रयत्न, माझा प्रामाणिकपणा ह्याच गोष्टीसाठी होता आणि तो फायनली आलेला आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्यामध्ये काही मुलं सिलेक्शन झालेले आहेत, पण अशी मुलं जी आहेत ज्यांची निवड झाले त्यांनी प्रामाणिकपणे टेलिग्रामवरती फायनली प्रायव्हेट मेसेज करा की सर फायनली मी वर्दीवर आलेलो आहे, माझं सिलेक्शन झालेलं आहे. एवढाच आनंद आणि आमच्या या आनंदाचं एवढं सुख असतं, ह्याच्यापेक्षा दुसरं सुख कोणतंही नाही आहे, कोणतंच नसणार आहे. लक्षात ठेवा, गेल्या 15 वर्षामध्ये सेम याच पद्धतीने वागतोय, दुसरा विषय काही नसणार आहे. त्याचबरोबर जी काही 300 मुंबई पोलीस 2021च्या बॅचमध्ये परवा जी लिस्ट लागलेली होती 300 मुलांची, त्याच्यामध्ये जवळजवळ 14 मुलांचं सिलेक्शन आपल्या झालेलं आहे. त्यासुद्धा मुलांना मी शुभेच्छा देतोय आणि आज कुणाला सुद्धा शुभेच्छा देतोय. आजचा महत्त्वाचा विषय अशा पद्धतीने आहे आत्ताचा की 3 ग्राउंड फिक्स झालेले होते ऑफिशियल सीपी मुंबईकडून आणि आता फक्त परिपत्रकामध्ये 2च ग्राउंड दिलेले आहेत, तर तिसऱ्या ग्राउंडचं काय हा विषय आजचा असणार आहे. तर सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळच्या वेळ मिळत राहील. तर महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला 3 ग्राउंड, जे की पहिलं ग्राउंड होतं मुंबई युनिव्हर्सिटीचं, दुसरं होतं रेल्वे घाटकोपर येथलं आणि तिसरं ग्राउंड होतं साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे होतं ते होते. असे 3 ग्राउंड फिक्स झालेले होते. आणि आता कालच्या परिपत्रकामध्ये जे की बिनतारी संदेशचं परिपत्रक होतं, त्या परिपत्रकामध्ये जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्याच्यामध्ये फक्त 2च ग्राउंड दिलेत, ते म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईन आणि दुसरं घाटकोपरचं रेल्वेचं ग्राउंड. सो अशा पद्धतीनं हे 2च ग्राउंड का, तर एक लक्षात घ्या मुद्दा, जुलै महिन्यात 18 तारखेला हे ग्राउंड सुरू होते.
सुरुवातीला प्रत्येक दिवशी 8,000 मुलं यांचा घेण्याचा एक अंदाज आहे. 8,000 होतील, कधी 6,000 होतील, 7,000 होतील. पाऊस पडला तर 8च्या 8,000 पुढे 2-3 दिवस जाऊ शकतात. अशा पद्धतीने होऊ शकतं पूर्ण भरती प्रक्रिया होऊपर्यंत. सो सुरुवातीच्या पिरियडमध्ये हे 2 ग्राउंड कशा पद्धतीने चालतात याच्यावरती पूर्ण लक्ष असणार आहे स्टाफचं किंवा डिपार्टमेंटचं. आणि हे योग्य पद्धतीने चालत असेल तर तिसरं ग्राउंड हे सुरुवात करणार एवढं लक्षात ठेवायचं. सद्यस्थितीला 2 ग्राउंडवरती पोलीस भरती सुरू होणार आहे. ह्या 2 ग्राउंडवरती म्हणजे मरीन लाईनची युनिव्हर्सिटीमधलं जे ग्राउंड आहे ते आणि त्याचबरोबर घाटकोपरचं जे ग्राउंड आहे त्याच्यावरती हे फिजिकल तुमचं सुरुवातीच्या पिरियडमध्ये होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. सो तिसरं ग्राउंड का नाही होणार हे तुम्हाला रिझन दिलं की स्टाफ पण भरपूर लागतोय. तुम्हाला माहीत असेल पोलीस भरती घ्यायचं असेल तर 1-2 लोकांचं काम नाही आहे, ह्याला भरपूर प्रमाणात स्टाफ लागतोय. 8,000 मुलं संपवायचे असतील तर स्टाफ किती लागतोय विचार करा. डेली 8,000 मुलं संपवायचे आहेत, विचार करा किती होतील. त्यामुळं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जवळजवळ एका महिन्यात 2,40,000 मुलं संपू शकतात जर कंटिन्यू पोलीस भरती झाली तर. 30 दिवसामध्ये 2,40,000 मुलं संपू शकतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं सुरुवातीच्या पिरियडमध्ये फक्त 2च ग्राउंडवरती फिजिकल होणार आहे, जसे की तुम्हाला मगापासून सांगतोय. आणि तिसरं ग्राउंड हे नंतर सुरू करण्याचे चान्सेस आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. स्टाफ मिळाला की मग 100% ग्राउंड चालू होईल. पावसानं साथ दिली तर 100% तिसरं ग्राउंड चालू होणार याची नोंद घ्या. पण तुर्तास सुरुवातीला यातली 2च ग्राउंड सुरू होणार एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? आता अजून एक प्रश्न त्याच्यामध्ये तयार होतोय की ह्या 2 ग्राउंडवरती दोन्हीच्या दोन्ही मुलं चालू होणार का, की दोन्हीच्या दोन्ही मुली चालू होणार का, की एकावर मुलं चालू होतील आणि एकावरती मुली चालू होतील, हा विषय. तर याच्यामध्ये विषय अशा पद्धतीने आहे की माझ्या मते तर एकावरती मुली चालू होतील आणि एकावरती मुलं चालू होतील, असं ॲट अ टाइम एकाच वेळी मुलं मुली चालू होण्याची शक्यता आहे. नसेल तर एकाच वेळी मुलं चालू झाली तर कदाचित मुलींना जास्त दिवस मिळू शकतात, त्यांना तो ॲडव्हान्टेज मिळू शकतो चांगला, त्यांना डेज मिळू शकतात, पिरियड मिळू शकतो आणि त्याच्यामुळे त्यांचा सराव चांगला होईल. पण माझ्या मते अजूनपर्यंत तर आज संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील, यात काही विषयच नाहीये. पण आतापर्यंत तुम्हाला गोष्ट होती, काही मुलांनी विचारलं की सर मुलांचं मुलींचं एकत्र चालू होईल की सेपरेट चालू होईल, तर माझा अंदाज असा पद्धतीनं आहे की एकावरती मुलं चालू होऊ शकतात आणि एकावरती मुली चालू होऊ शकतात. सो अशा पद्धतीनं दोन्ही इक्वल घेऊन जातील असा मला विषय वाटतो. सो जे 2 ग्राउंड आहेत त्या 2 ग्राउंडची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती अगोदरच. जवळजवळ आता 17 ते 18 दिवस झाले तुम्हाला 3 ग्राउंडची इन्फॉर्मेशन दिलेली होती की ज्याच्यामध्ये जायचं कसं, उतरायचं कसं, ट्रेन तुम्ही ज्या ट्रेनमधून येणार, ज्या जिल्ह्यामधून येणार ती ट्रेन कुठं जाते, तिथून किती नंबरच्या बसला बसायचं किंवा तिथून कोणत्या रिक्षा करायच्या आणि कुठं उतरायचं आणि तिथून कसं जायचं, ह्याची सगळी इन्फॉर्मेशन मी आधीच तुम्हाला 17 दिवसापूर्वी दिलेली होती. हा विषय आहे. सो जे काही तुमचे प्रश्न होते की सर एकाच वेळी चालू होईल की नंतर चालू होईल, हा विषय अजून सुद्धा जोपर्यंत ऑफिशियल इन्फॉर्मेशन येत नाही तोपर्यंत हा विषय कळू शकत नाही. तरीसुद्धा आज असा विषय आहे माझ्या मते, तर त्याच्यामध्ये फक्त एका ग्राउंडवर मुली आणि एका ग्राउंडवर मुलं चालू होण्याची शक्यता ही जोरात आहे, लक्षात घ्या. त्यामुळं तुमचे जे प्रश्न होते की मुलींचे प्रश्न होते की सर आम्हाला वेळ भेटू शकतो का, आणि मुलं पण बोलली की सर आम्हाला वेळ भेटू शकतो का, असं कोणीही सांगू शकत नाही, लक्षात घ्या. हे सगळं त्यांच्या हातात आहे. पण उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जे काही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असेल ते तुमच्यापर्यंत 100% पोहोच करणार आहे, याची नोंद घ्या. त्याचबरोबर जे काही हे आहेत हॉल तिकीटबद्दल सुद्धा तुम्हाला महत्त्वाची इन्फॉर्मेशन सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तो या व्हिडिओच्या शेवटी आहे, त्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही बघायचं आहे की हॉल तिकीटबद्दल CP मुंबईची इन्फॉर्मेशन कशा पद्धतीनं आहे. सो ज्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या त्या तुमच्यापर्यंत मी शेअर केलेल्या आहेत की दोनच ग्राउंड का, काही मुलांना भरपूर मेसेज पडायला लागलेत आता, काही मुलांना लेट रिप्लाय जाईल. थोडंसं आता मुंबईचं ग्राउंड आहे, भरपूर विद्यार्थी आहेत, त्यामुळे भरपूर मुलं मेसेज करतायत, मुलीसुद्धा मेसेज करतायत. आपल्या हक्काचं चॅनल आहे, त्यामुळे सगळेजण टेलिग्रामवरती मेसेज करतायत, सर्वांना रिप्लाय भेटेल. फक्त एकटा काम करतो त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टी आहेत, जरासं सहकार्य करा. रिप्लाय सगळ्यांना भेटतच राहील, त्यात काही विषयच नाही, पण तुम्ही प्लीज सहकार्य करा. भरपूर लोक मेसेज करतायत, दिवसाला 300-350 मेसेज येतात, एकटा कधी रिप्लाय देणार. तरीसुद्धा या 8 ते 10 दिवसामध्ये म्हणजे 19 तारखेपासून हॉल तिकीट डाउनलोड मी नाही म्हणत 450 मुलांचे हॉल तिकीट मी स्वतः डाउनलोड करून दिले, 450 मुलांचे हॉल तिकीट मी स्वतः डाउनलोड करून दिल्यात. आणि विषय असा, विश्वास एवढा मुलांचा माझ्यावरती की बिंदास सगळी माहिती शेअर करतात. एक सुद्धा हॉल तिकीट 450 पैकी कुठेही व्हायरल झालेलं नाही माझ्यापासून. त्या मुलग्याला डाउनलोड करून दिलं की लगेच डिलीट माझ्याकडून, संपला विषय. माझा इथपर्यंतच अधिकार आहे, ह्याच्यापेक्षा पुढं मी कुठल्याही उचापती करत नाही आणि मला वेळ पण नाही तेवढा. त्यामुळं आता जे मेसेज येतात त्या मेसेजला रिप्लाय भेटेल, पण थोडा लेट भेटेल, थोडंसं सहकार्य करायचं आहे. कारण CP मुंबईला मोठ्या प्रमाणात ऑथेंटिक इन्फॉर्मेशन कोणाकडून भेटत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे आपला एकच अधिकृत चॅनल आहे मुंबई CP मुंबईबद्दल, ज्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला परफेक्ट कळत असते. सो हे दोन ग्राउंड 18 जुलैपासून चालू होणार, परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. जर 13, 14, आज 13 आहे, 14, 15ला पाऊस जास्त पडला, 16ला पाऊस जास्त पडला तरी सुद्धा त्या टाइमला एक परिपत्रक प्रेस नोट येणार आणि डेट पुढे जाणार. ही पूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होऊपर्यंत हे सगळं पावसाच्या कारणामुळं पुढं मागं होणार आहे. नवीन डेट, नवीन रिशेड्यूल, सगळ्या गोष्टीला फेस जावं लागेल. फक्त मुलांना 2 ते 3 दिवस अगोदरच हॉल तिकीट येणार, ह्याच्यापेक्षा 8-10 दिवस आधी हॉल तिकीट येऊ शकत नाही, कारण की पावसामुळं, हवामानामुळं. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं मुलांना याचा फटका बसणार आहे की ट्रेन कसं बुक करायची, जायचं कसं, अचानक नाही भेटणार, असे प्रश्न खूप आहेत.
समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. ही माहिती आवडली असेल तर पटकन या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करून शेअर पण करा. ही जी इन्फॉर्मेशन आहे, परिपत्रक जे आहेत किंवा ऑफिशियल इन्फॉर्मेशन देत असतो वारंवार आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. टेलिग्राम चॅनलची लिंक पाहिजे असेल तर एक काम करा, या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे क्लिक करा, आतमध्ये जावा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जॉईन केल्यानंतर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तिथं पटापट अगदी फ्रीमध्ये भेटत राहील. सो सर्वांना शेवटी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.